ठाकरे गटानं लोकसभा उमेदवारांची सतरा जणांची यादी जाहीर केली आहे. या सतरा जणांपैकी एका मतदारसंघामध्ये निवडणुकीआधीच ठाकरे गटाला विजयाचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे या मतदारसंघात ठाकरे गटानं भाजपसह शिंदे अजितदादा गट यांना मोठा दणका दिल्याची चर्चा आहे. नेमकं सविस्तर वृत्त काय आहे, चला पाहूया. ठाकरे गटानं सतरा जणांची लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. त्या ठिकाणी शिंदे गट आणि भाजपनं आधीच उमेदवार जाहीर केलेले आहेत. परंतु मराठवाड्यातील धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये अजूनही भाजप, शिंदे किंवा अजितदादा या तिघापैकी ही जागा नेमकी कोणाला जाणार आणि या ठिकाणी उमेदवार कोण असणार याबाबत कुठलीही स्पष्टता नाही आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही जागा अजितदादा गटाला जाते. अजितदादा यांनी या ठिकाणी घड्याळ या चिन्हावर माजी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी लढावं असे विनंती केली, पण राणा पाटील यांनी आप आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये रस नसल्याचं सांगितलंय. त्यातच सावंत हे तयार हे तयार असताना परंतु ते पुतण्याला या ठिकाणी उमेदवार देऊ इच्छित होते, परंतु पुतणे वगैरे काही नाही, लढवायची तर तुम्हीच या ठिकाणी लढा असा आदेश आल्यानं त्यांनीही आता अंग काढून घेतलंय. प्रवीण परदेशी हे भाजपच्या तिकिटावर लढण्यास इच्छुक आहेत, परंतु त्यांची मतदारसंघात फारशी ओळख नाही आहे. मात्र खरी परिस्थिती हीच आहे की बंडखोरीनंतर ओमराजे हे ठाकरे यांच्यासोबत राहिल्यानं त्यांची लोकप्रियता ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि त्यामुळे झालेल्या बहुतेक सर्वेत ठाकरे गट मराठवाड्यातील ही जागा मोठ्या मताधिक्याने जिंकण्याचे संकेत मिळत असल्याने विरोधक या मतदारसंघात लढण्यास इच्छुक नसल्याची कुजबूज आता या मतदारसंघात ऐकायला येते.